मानव हा अत्यंत सृजनशील आणि शोधक प्राणी आहे. आपण जे काही मानवनिर्मित चमत्कार या जगात पाहतो ते बऱ्याच वेळा अतर्क्य आणि अशक्य वाटतात, कारण बऱ्याच गोष्टी ह्या फक्त मानवाने एकट्या बनवलेल्या नाहीत. त्या आश्चर्याचा उहापोह करणारा चॅनल पृथ्वीवर माणूस उपरा. मित्रांनो, आज आपण तुम्हाला घेऊन जाणार आहोत जगातील सर्वात रहस्यमय ठिकाणांपैकी एक, स्टोनहेंज. हे फक्त दगडांचा ढिगारा नाही, तर असा एक गूढ आहे ज्याने शतकानुशतकं वैज्ञानिक, इतिहासकार आणि सामान्य लोकांनाही थक्क केलं आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टोनहेंजचा इतिहास, त्याच्या कथा आणि त्यामागचं रहस्य. स्टोनहेंज कुठे आणि कधी बांधला गेला? स्टोनहेंज इंग्लंडमधील विल्टशायर भागात आहे. असं मानलं जातं की याचं बांधकाम ईसापूर्व तीन हजार ते दोन हजार दरम्यान झालं, म्हणजे आजपासून जवळपास पाच हजार वर्षांपूर्वी. पण विचार करा, त्या काळात ना क्रेन होती, ना ट्रक, ना मशीन, तरीसुद्धा माणसांनी जवळजवळ पंचवीस टन वजनाचे दगड इथे आणून इतक्या नेमस्त पद्धतीने उभे केले. इतिहासकार सांगतात की हे दगड वेल्सच्या डोंगरातून, म्हणजे शेकडो किलोमीटर दुरून आणले गेले. पण नेमकं कसं आणले गेले हा प्रश्न अजूनही गूढ आहे. स्टोनहेंजचा डिझाईन आणि खगोलशास्त्र. स्टोनहेंजचं बांधकाम पाहिलं तर त्यात खगोलशास्त्राची सखोल माहिती दिसते. याची रचना अशी आहे की सूर्य आणि चंद्र यांच्या स्थितीनुसार काही खास दिवसांवर प्रकाश थेट दगडांच्या मधून जातो. उदाहरणार्थ, उन्हाळ्याची संक्रांत एकवीस जून आणि हिवाळ्याची संक्रांत एकवीस डिसेंबर या दिवशी सूर्याची पहिली किरण थेट मुख्य दगडावर पडते. यावरून कळतं की त्या काळचे लोक सूर्याची चाल आणि ऋतूंचं ज्ञान ठेवत होते. काही वैज्ञानिक मानतात की हे प्राचीन वेधशाळा, ऑब्झर्वेटरी असावं. धार्मिक आणि सांस्कृतिक मान्यता. अनेक इतिहासकारांचं मत आहे की स्टोनहेंज हे धार्मिक केंद्र होतं. इथे पूजा अर्चा, अनुष्ठानं आणि बलिदान होत असावेत. आजही इंग्लंडमध्ये ड्रुइड संस्कृतीशी जोडलेले लोक इथे सण साजरे करतात. विशेष म्हणजे उन्हाळ्याच्या संक्रांतीच्या दिवशी हजारो लोक इथे सूर्योदय पाहायला येतात. काही कथांमध्ये असंही सांगितलं जातं की इथे उपचार आणि औषधं दिली जात असत. वैज्ञानिक गूढ आणि प्रश्न. आता प्रश्न असा आहे, इतके मोठे दगड मशीनशिवाय कसे उचलले आणि एवढ्या अचूकतेने कसे लावले गेले?
काही आधुनिक अभियंते सांगतात की यासाठी लाकडी रोलर्स, दोरं आणि बोटींचा वापर केला गेला असावा. पण हेही पटत नाही की एवढे प्रचंड दगड शेकडो किलोमीटर माणसांनी ओढून आणले. म्हणून काही लोकांचं मत आहे की हे अलौकिक शक्तींनी किंवा परग्रहवासींनी, ॲलियन्स बनवलं असेल. एलियन थिअरी आणि आधुनिक मत. बऱ्याच लोकांचं मत आहे की स्टोनहेंज हे माणसांनी नव्हे तर एलियन्सनी बांधलं, कारण त्या काळी माणसांकडे इतकी तंत्रज्ञान क्षमता नव्हती. यू एफ ओ संशोधकांचं म्हणणं आहे की स्टोनहेंजची रचना खगोलीय ऊर्जेचे बिंदू आणि ग्रहताऱ्यांच्या हालचालींनुसार केली आहे. काही वैज्ञानिक मानतात की ही जागा ऊर्जेचं केंद्र असू शकतं. जरी एलियन थिअरीचं ठोस पुरावे मिळाले नाहीत, तरी ती अजूनही लोकांच्या कल्पनाशक्तीला खाद्य देते. आजचं स्टोनहेंज. आज स्टोनहेंजला युनेस्को जागतिक वारसा स्थळ, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट मानलं जातं. दरवर्षी लाखो पर्यटक इथे येतात. हे फक्त एक ऐतिहासिक स्मारक नाही, तर पर्यटन आणि संशोधनाचं केंद्र आहे. स्टोनहेंज आजही आपल्याला विचार करायला भाग पाडतं. आपले पूर्वज आपल्यापेक्षा जास्त बुद्धिमान होते का, की त्यांना कुणाची तरी गुप्त मदत मिळाली होती? निष्कर्ष. मित्रांनो, स्टोनहेंज हे फक्त दगडांचा ढीग नाही, तर मानव इतिहासातील सर्वात मोठं रहस्य आहे. आजही वैज्ञानिक आणि संशोधक त्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं? स्टोनहेंज हे फक्त माणसांच्या बुद्धी आणि मेहनतीचं फलित आहे, की खरंच यामागे अलौकिक शक्ती काम करत होत्या? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत जरूर लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.